श्री स्वामी समर्थ. बखर भाग एकोणतीस. श्रींच्या क्रीडेचे वर्णन. एकदा चोळप्पाच्या बायकोने हरभरे भरडून उत्तम डाळ करून रांजणात भरून ठेवली होती. महाराजांनी कोणास न कळता त्यातील डाळ चोळप्पाच्या गाईस नेऊन खायला घालण्याचा क्रम ठेवल्यामुळे सर्व डाळ संपली. काही दिवसांनी काही सण आला. पुरणपोळी करावी या हेतूनं चोळप्पाची बायको डाळ काढायला गेली. पाहते तो रांजण रिकामा. महाराजांच्या रोजच्या चेष्टा तिला ठाऊक होत्या. त्यावरून त्यांचंच हे काहीतरी काम असावं असा तिला संशय येऊन तिनं ही गोष्ट चोळप्पाला सांगितली. चोळप्पानं महाराजांना डाळीबद्दल विचारलं तेव्हा महाराजांनी जबाब दिला, हमको क्या मालूम, तुम्हारी गाय खा गई, उसको पूछ. चोळप्पा परिस्थितीने फार दरिद्री होता. त्यामुळे त्याच्या बायकोला महाराजांच्या अशा कृतीचा राग येई. असे निधान हाती सापडले असून ओळख पटली नसल्यानं ती महाराजांना प्राकृत मनुष्य समजे. महाराज अक्कलकोटी आल्यावर आपल्या गावात कोणी साधू आलेत म्हणून हकीकत श्रीमंत मालोजी राजांच्या सेवकांनी राजांना सांगितली. राजांनी त्यांना उत्तर दिलं, हे साधू खरे कशावरून? आता त्यांनी दर्शन दिल्यावर आम्ही त्यांना खरे साधू म्हणू. इतकं बोलण्याचा उशीर तोच दिगंबर स्वामी महाराज राजांपुढे येऊन उभे राहिले. राजांना मोठं आश्चर्य वाटलं. त्यांनी मनोमन श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं. पुढे काही वेळानं श्री स्वामी महाराज उठून गेले. नंतर काही दिवसांनी मुंबईचे गव्हर्नर साहेब सोलापुरास आले होते. संस्थांच्या काही कामासंबंधानं मालोजी राजेसाहेबांना त्यांनी बोलावलं. राजेसाहेबांनी आपले कारभारी चिंतोपंत आप्पांना बरोबर घेतलं. टोळांनी राजेसाहेबांना सुचवलं की आपल्याला राजकीय कामासाठी जायचंय, चोळप्पाच्या घरी साधू आहेत, त्यांचं दर्शन घेऊन जावं. राजेसाहेबांनी टोळ यांच्या म्हणण्यास रुकार दिला. चोळप्पाच्या घरी बाजेवर महाराज बसले होते. मेण्यातून उतरून आत येऊन पाहतात तो महाराजांची कडक मुद्रा पाहून राजांना पुढे जाण्यास धैर्य होईना. अरे इकडे ये म्हणून स्वामींनी हाक मारल्यावर आत जाऊन महाराजांचं त्यांनी दर्शन घेतलं. तितक्यात एका शिपायाच्या हातात तलवार होती, ती घेऊन महाराजांनी राजाच्या हातात दिली. तसेच हुजऱ्याच्या हातात पिगदाणी होती, ती घेऊन राजेसाहेबांच्या हातात दिली. मग दर्शन घेऊन राजेसाहेब व टोळ सोलापूरला गेले.
गव्हर्नर साहेब जाण्याच्या गडबडीत होते, त्यामुळे तोफांची सरबत्ती व इतमाम राजाला मिळावा तसा मिळाला नाही. यामुळे राजांना फार वाईट वाटलं. गव्हर्नर साहेब व राजेसाहेब यांची मुलाखत झाली. हत्यारं बाळगण्यासंबंधानं संस्थानात बंदी झाली होती. त्याबद्दल विचार करून राजेसाहेबांनी पूर्ववत हत्यारांची मोकळीक दिली. महाराजांनी राजांच्या हातात तलवार दिली, त्याचा अनुभव हा आला असं तेव्हा समजलं व पिगदाणी दिली याचा अर्थ अपमान होईल तसा अनुभव देखील आला. हे सारं पाहून राजांना आश्चर्य वाटलं. पुढे उत्तरोत्तर राजांची भक्ती समर्थचरणी वृद्धिंगत होत चालली. मग चोळप्पाला महाराजांच्या देखभालीबद्दल राजानं पाच रुपये दरमहा नेमणूक करून दिली. श्री स्वामी समर्थ.